मित्रांनो, देशात लोकसभेच्या निवडणुका सुरू आहेत. या निवडणुकांमध्ये बेरोजगारी हा कळीचा प्रश्न ठरला आहे. सरकारी नोकरीच्या संदर्भात सरकारने प्रयत्न केले असले तरी पेपर फुटी, गैरप्रकार, डमी उमेदवार अशा प्रकारांमुळे सरकार आणि परीक्षेचे नियोजन करणाऱ्या खासगी कंपन्यांविषयी स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या उमेदवारांमध्ये कमालीची शंका आहे. गेल्या काही दिवसांमध्ये अनेक शहरात स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी याबद्दल आवाज उठवलाय, आंदोलने देखील केली आहेत. यामध्ये सर्वात अग्रक्रमाची मागणी होती ती म्हणजे सरळसेवा Mpsc मार्फत घेण्यात यावी. या मागणीचं पुढे काय झालं, सरकार आणि आयोगाची काय भूमिका आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे परीक्षा देणाऱ्या उमेदवारांनी काय रणनीती आखावी हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, मी प्राची शिरसाट Spectrum Academy या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करते. खासगी कंपन्यांकडून शासनाच्या विविध विभागात केला जाणाऱ्या नियुक्त्यांसाठी सरळसेवा भरती प्रक्रिया राबवली जाते. त्यासाठी खासगी कंपन्यांकडून घेण्यात येणाऱ्या परीक्षांमधील गैरप्रकार ही चिंतेची बाब ठरलेली आहे. त्यामुळे ही भरती प्रक्रिया महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फतच म्हणजेच Mpsc मार्फत घेण्यात यावी अशी मागणी उमेदवारांकडून करण्यात आलेली आहे. याला Mpsc ने सहमती दर्शवली आहे. त्यानंतर राज्य शासनाने नोव्हेंबर दोन हजार बावीस मध्ये Mpsc कडे ही भरती प्रक्रिया देण्याचा निर्णय घेतलाय. परंतु दोन वर्षे उलटूनही प्रशासकीय दिरंगाईमुळे अद्यापही खासगी कंपन्यांकडूनच ही परीक्षा घेणे सुरू आहे. त्यामुळे Mpsc मार्फत सरळसेवा भरती केव्हा सुरू होणार असा प्रश्न उमेदवारांना पडला आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणजेच Mpsc ही भारतीय राजघटनेनुसार स्थापन झालेली संस्था आहे. ती महाराष्ट्र राज्यातील नागरी सेवेसाठी उमेदवारांची निवड करते. शासनाच्या प्रशासकीय सेवेमध्ये जाण्याकरिता Mpsc तर्फे उपजिल्हाधिकारी, तहसीलदार, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, पोलीस उपअधीक्षक, नायब तहसीलदार, कक्ष अधिकारी व तत्सम राजपत्रित गट अ व ब या पदांसाठी परीक्षा घेण्यात येतात. त्यालाच राज्यसेवा परीक्षा असे म्हणतात. याशिवाय महाराष्ट्र कृषी सेवा परीक्षा, महाराष्ट्र अभियांत्रिकी सेवा गट अ परीक्षा, अभियांत्रिकी सेवा गट ब परीक्षा, दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर व न्यायदंडाधिकारी प्रथम वर्ग परीक्षा, सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक परीक्षा, सहाय्यक अभियंता विद्युत श्रेणी दोन, महाराष्ट्र विद्युत अभियांत्रिकी सेवा गट ब पोलीस उपनिरीक्षक परीक्षा, विक्रीकर निरीक्षक परीक्षा, कर सहाय्यक गट क परीक्षा, लिपिक टंकलेखक आदी परीक्षांचा समावेश आहे.
राज्य शासनाच्या विविध खात्यातील वर्ग दोन व तीनच्या पदांसाठी परीक्षा घेण्याचे काम पूर्वी महापरीक्षा पोर्टलकडे होते. परंतु त्यामध्ये तोतया उमेदवार बसणे, गुणांमध्ये अफरातफर करून गुण वाढवणे असे गैरप्रकार होत असल्याचे पुरावेही समोर आले. त्यामुळे हे पोर्टल बंद करण्यात आले. सध्या ही प्रक्रिया I B P S आणि टी सी एस या कंपन्यांकडून राबवली जाते. मात्र वरील खासगी कंपन्यांमार्फत घेण्यात येणाऱ्या परीक्षांमध्येही पेपर फुटी, तोतया उमेदवार परीक्षेला बसणे, केंद्रावर कॉपी पुरवणे असे विविध गैरप्रकार समोर आलेले आहेत. कंपन्यांचे स्वतःचे परीक्षा केंद्र नसल्याने हा गोंधळ होतोय. त्यामुळे प्रामाणिकपणे परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांवर अन्याय होतोय. हा प्रकार टाळण्यासाठीच शासनाच्या सर्व पदभरतींसाठी परीक्षा Mpsc मार्फतच व्हावी असा विद्यार्थी संघटनांचा आग्रह आहे. शासकीय सेवेतील गट क मधील सर्व पदांसाठी Mpsc मार्फत परीक्षा घेण्याचा निर्णय सामान्य प्रशासन विभागाने दोन नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी घेतला. केरळ लोकसेवा आयोगाच्या धर्तीवर महाराष्ट्र लोकसेवा आयोग विनिमय एकोणावीसशे पासष्टच्या नियम तीन मध्ये दुरुस्ती व सेवा प्रवेश नियमात सुधारणा करण्याची कार्यवाही मंत्रालयीन पातळीवर संबंधित विभागांनी सुरू करावी असे या निर्णयात नमूद केले होते. मात्र यावर प्रशासकीय स्तरावर कार्यवाही झाली नसल्याने भरती प्रक्रिया खासगी कंपन्यांमार्फतच घेतली जात आहे. ही प्रक्रिया सुरू होण्यास पुन्हा सहा ते आठ महिने लागतील असे अधिकारी सांगत आहेत. राज्य शासनाच्या बेचाळीस विभागांसाठी सरळसेवा भरती केली जाते. ही पदभरती घेताना त्यासाठी प्रत्येक विभागाचे नियम आहेत. यामध्ये प्रत्येक पदासाठीची शिक्षण अर्हता, बिंदू नामावली, पदभरती संदर्भातील आरक्षण पंचवीस टक्के पदोन्नती, पंचवीस टक्के विभागीय पदभरती आणि पन्नास टक्के सरळसेवा भरती आदींचा समावेश असतो. सरळसेवा भरतीमधील ही पदे भरण्यासाठी परीक्षा घेण्याचे काम Mpsc कडे देताना या सेवा नियमांमध्ये बदल करावा लागणार आहे. त्यामुळे शासनाच्या बेचाळीस विभागांच्या सेवा नियमात बदल करण्यास किमान आठ सहा महिन्यांचा अवधी पुन्हा लागण्याची शक्यता अधिकाऱ्यांनी वर्तवली आहे. राज्य शासनाने पंच्याहत्तर हजार पदांच्या पदभरतीची घोषणा केली आहे. त्यापैकी काही विभागांनी पदभरतीसाठी परीक्षा घेण्याचे काम खासगी कंपन्यांमार्फत सुरू केले आहे. मात्र या कंपन्यांवरही विद्यार्थ्यांचा विश्वास नाहीये. लोकसभेची ही निवडणूक झाल्यावरच लगेच राज्य विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. त्यामुळे या काळात नवीन पदांसाठी जाहिरात येणे किंवा परीक्षा होणे शक्य नाही. त्यामुळे येणारी एक ते दोन वर्षे तरी Mpsc मार्फत सरळसेवा भरतीसाठी परीक्षा होण्याची शक्यता धूसर मानली जात आहे. असं असलं तरी राज्यातील विद्यार्थ्यांचा रोख हा सरळसेवा परीक्षा Mpsc तर्फे घेण्यात यावा असाच आहे. सध्या देशात लोकसभा आणि नंतर राज्यात होणाऱ्या विधानसभा निवडणुकांनंतर काय निर्णय घेतले जातील यावर आमचे बारकाईने लक्ष असेल. मित्रांनो, तुम्हाला आमचा आजचा या विषयावरचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच स्पर्धा परीक्षांच्या प्रत्येक अपडेटसाठी Spectrum Academy या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.